नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, काँग्रेस नेता राहुल गांधी आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेतेसुद्धा राहुल गांधी हेच आहेत आणि विरोधी पक्ष नेत्यांना तेवढंच महत्त्व असते जेवढं की लोकसभा लोकसभेमध्ये जे मंत्री आहेत यांना जेवढं महत्त्व असते तेवढंच विरोधी पक्ष नेता यांना महत्त्व असते. या महत्त्वाचे औचित मह महत्त्वाचा फायदा घेत अंगणवाडी कर्मचारी संघटना यांनी राहुल गांधी यांना विनंती केली होती की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की राहुल गांधी यांना ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस किंवा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सर्व त्यांनी राहुल गांधी यांच्यासमोर मांडल्या होत्या आणि राहुल गांधींनी याच संदर्भात एक पत्र थेट बघा महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना हे पत्र काढलेले आणि या पत्रांद्वारे व्यवहार करून राहुल गांधी यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या काही ज्या महत्त्वपूर्ण मागण्या आहेत या मागण्या त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या कोणत्या आणि राहुल गांधी यांनी कोणती प्रमुख मागण्या केल्या आहेत. बघा, त्यांच्या मागण्यांपैकी प्रमुख तीन मागण्या आहेत, तर त्या तीन प्रमुख मागण्या कोणत्या व अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी राहुल गांधी यांनी कोणती योजना तयार करण्यासाठी मागणी केलेली आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण पाहिलं असेल की काँग्रेस नेता बघा काँग्रेस नेता राहुल गांधी आहेत आणि विरोधी पक्ष नेतेसुद्धा राहुल गांधी आहेत आणि विरोधी पक्ष नेत्यांना जे तेवढंच मान सन्मान मिळतो लोकसभेमध्ये जे काही मंत्री आहेत त्या त्याचप्रमाणे विरोधी पक्ष नेत्यांसुद्धा मान असतो. बघा, काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी केंद्र सरकारकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसाठी व त्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅज्युटी देण्यासाठी मदत ग्रॅज्युटीची मदत करण्यासाठी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांनी सरकारला त्यांच्या कामाची स्थिती सुधारण्याबाबत आणि त्यांना सामाजिक सुरक्षितता प्रदान करण्याबाबत व त्यांची लक्षात आणून दिलेली आहे आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी काही उपाययोजना करण्यासुद्धा आग्रह केलेला आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना लिहिलेल्या पत्रामध्ये राहुल गांधी यांनी म्हटलेले आहे की तीन वर्षापूर्वी बघा तीन वर्षापूर्वी कोर्टाने जो निकाल दिला होता त्या निकालाद्वारे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या अशी मागणी केली आहे, ज्या ज्याच्या आधारे बघा पेन्शनची सुद्धा आणि ग्रॅज्युएटसुद्धा अधिनियम आहे. तर तो अधिनियम तुम्ही पाहू पाहू शकता एकोणीसशे बहात्तर अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा जर दिला तर त्यांना ग्रॅज्युटी ग्रॅज्युटी भेटण्याचा अधिकार मिळणार आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलेले आहे की पुन्हा एकदा भारत सरकारने या निर्णयाबद्दल कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. तीन वर्षापूर्वी न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा केंद्र सरकारने कोणतेही याच्याबद्दल ठोस पाऊल उचललेले नाही आणि राहुल गांधी यांनी सरकारकडे पुन्हा एकदा तीन मागण्या, तीन महत्त्वपूर्ण मागण्या केलेल्या आहेत. तर त्या मागण्या कोणत्या आहेत आणि त्या मागण्या त्यांनी थेट महिला केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना पत्र लिहून मागणी केलेली आहे. त्या मा-, तीन मागण्या या पुढील प्रमाणे आहेत. तर बघा, एक नंबरची मागणी तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये भरपूर प्रमाणात वाढ करा, कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस या ज्या आहेत त्या तळागाळापासून अगदी पाया, बघा लहान मुलांचा पाया ज्यावेळेस घडत असतो ते पायाच घडवण्याचं काम अंगणवाडी सेविका व मदतनीस करतात असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. आणि जर पाया घडवणाऱ्या, बघा पाया जर मजबूत असेल तर इमारत मोठी बनू शकते, या संकल्पनेचा आधार घेऊन जर पाया म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस या लहान मुलांचा पाया घडवतात, मग त्या पाया पायाच्या मानधनामध्ये एवढं का कमी कमतरता, यासाठीच त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये भरपूर प्रमाणात वाढ करा अशी विनंती केली आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन बघा, सेवानिवृत्तीनंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युएटीची सुविधा करा. बघा, इतर जे कर्मचारी असतात, सरकारी कर्मचारी असतात, त्यांना ग्रॅज्युएटीच एवढी जास्त भेटते, अगदी पंधरा वीस लाखापर्यंत त्या त्याच्यापेक्षा जास्तच ग्रॅज्युएटी भेटते. त्यामुळे त्यांचं जे सेवानिवृत्तीचं वय आहे, सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची पैशाची गरज नसते. हे ग्रॅज्युएटीची रक्कम भेटली आहे त्या रकमेच्या आधारे त्यांनी त्यांचं जीवन व्यतीत करू शकतात. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना का ग्रॅज्युएटी भेटत नाही? साठ सत्तर हजारामध्ये किंवा एक लाखामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस या रिटायर झाल्यानंतर एवढ्या एक लाखामध्ये काय करू शकतात? काहीसुद्धा एक लाख रुपयामध्ये होत नाहीये. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युएटी लागू करण्याची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन बघा, सेविका व मदतनीस यांच्या कामाची स्थिती सुधारा आणि त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करा. ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. सेविका व मदतनीस यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणे खूप गरजेचं आहे, कारण की आता आपण पाहू शकतोय की भरपूर अशा अंगणवाडी ताई माझ्या अशा आहेत की ज्या विधवा निराधार आहेत, तर त्यांना आधार देण्याची गरज आहे. त्यामुळे त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करून त्यांच्यासाठी त्यांच्या कामाची स्थिती सुधारून त्यांना अंगण कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यायला हवा अशी मागणी करण्यात आली आहे. बघा, चार नंबरचा ऑप्शन बघा, अशा विविध मागण्यांसाठी राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना पत्रांद्वारे या सर्व मागण्या केलेल्या आहेत. या सर्व मागण्या मान्य करण्याची सुद्धा विनंती केली आहे. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी तळागाळापासून काम करतात. ज्यावेळेस सरकारची कोणतीही योजना असू द्या, लेक लाडकी योजना असू द्या, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असू द्या किंवा सरकारची मुख्य अतिशय गाजलेली, महाराष्ट्रामध्ये तर अतिशय गाजलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्याच्यामुळेच हे सरकार निवडून आलेले आहेत. तर अशा कामांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा वापर केला गेला. त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन काम केलं. मग ते अंगणवाडी सेविका व मदतनीस किती कष्टाळू आहेत हे सरकारला कळायला हवे व सरकारने लवकरात लवकर राहुल गांधी, विरोधी पक्षनेते बघा राहुल गांधी यांची मागणी मान्य करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या मानधनामध्ये भरपूर वाढ केली पाहिजे, त्यांना त्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युएटीची सुविधा केल्या करायला हवी, त्यांच्या कामाची स्थिती सुधारून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करायला हवी. अशा प्रमुख मागण्यांसाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्याकडे ही महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे आणि ही मागणी सरकारने मान्य करायलाच हवी, कारण की ही मागणी राज्यातील भरपूर अशा अंगणवाडी ताईंसाठी आहे ज्या अंगणवाडी ताई निराधार आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत. या सर्व अंगणवाडी ताईंसाठी ही मागणी आहे. त्यामुळे सरकारने याचा नक्कीच विचार करावा अशी सुद्धा माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा, जेणेकरून ल सरकारपर्यंत ही आपली बातमी लवकरात लवकर समजेल. आणि अशाच अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.